Good morning, students. I am Kajal Randive. Welcome in Maharashtra's number one platform, Tikkar Marathi YouTube channel. So students, today I am explaining new topic and that topic name is what? Verb. Verb called in Marathi क्रियापद. Verbला मराठीमध्ये काय म्हणतात? ते क्रियापद. जर तुम्ही ह्या वर्डला व्यवस्थितपणे पाहिलं तर काय सांगते? क्रिया. क्रियापद म्हणजे क्रियेचं पद. ओके, म्हणजेच ऍक्शन. ओके, म्हणजेच वर्ब मध्ये काय असते तर एखाद्या गोष्टीची ऍक्शन असते. Okay, first let's see the definition. Okay, a word that describes an action or state of being is called verb. म्हणजेच काय तर कार्यदर्शक शब्द म्हणजे क्रियापद होय. कोणते? कार्यदर्शक म्हणजेच एखाद्या स्टेटमेंटमध्ये, एखाद्या सेंटेन्समध्ये एखादं वर्ड जो कार्य म्हणजे त्याची ऍक्शन, त्याची क्रिया दाखवत आहे, म्हणजेच ते काय असणार तर ते असणार वर्ब असणार. ओके, फॉर एक्झाम्पल इथे दिलं example speak. For example speak. आता मी काय करते तर बोलत आहे ना, I am speaking, मी बोलत आहे तर मी एक ऍक्शन करत आहे, तर स्पीक काय होणार? वर्ब होणार, क्रियापद होणार. का? कारण की स्पीक बोलण्याची ते ऍक्शन चालू आहे. ओके, सेकंड काय आहे? गो. गो म्हणजे जाणे, तर जातानाही तो एक ऍक्शन करतो, it means ते काय झालं? ते क्रियापद झालं. Then learn. Learn म्हणजे काय? शिकणे. Now you are learning, तुम्ही काय करत आहात तर शिकत आहात. I am teaching you, मी शिकवत आहे, तरी ऍक्शन चालू आहे, लर्निंग अँड टीचिंगची ऍक्शन चालू आहे. It means हे काय झालं? क्रियापद म्हणजे वर्ब झालं. ओके, वॉक. वॉक म्हणजे काय तर जाणे. जाताना सुद्धा एखादा व्यक्ती काय करत असतो तर क्रिया करत असतो. कोणती? तर चालण्याची. तर त्या चालण्याची क्रिया करते, it means ती ऍक्शन शो होते. It means walk काय होणार तुमचं? वर्ब म्हणजे क्रियापद. ओके, नेक्स्ट काय? रीड. रीड म्हणजे काय? वाचणे. तुम्ही वाचत आहात, तुम्ही एखादं नॉवेल वाचत आहात शेक्सपियरचं, म्हणजेच ते काय झालं? रीडिंग काय झाली तुमची? ती रीडिंग तुमची झाली एक ऍक्शन. ओके, तर ते काय होणार तुमचं? वर्ब म्हणजे क्रियापद. तसंच टीच. टीच म्हणजे काय? शिकवणे. शिकवणे. आता I am teaching you, it means the action is currently going on, it means ते काय झालं? वर्ब म्हणजे क्रियापद झालं. ठीक आहे, तर इन शॉर्टली तुम्हाला लक्षात ठेवायचंय क्रियापद it means verb, it means what? It means की त्याच्यामध्ये ऍक्शन दाखवली जाते. It describe a action, एखादी कृती, क्रिया दाखवली जाते. ओके, त्यालाच काय म्हणणार तर वर्ब म्हणणार. ठीक आहे, आता वर्बचे टू टाइप्स आहेत. वर्बचे किती टाईप आहेत तर टू. फर्स्ट काय आहे? हेल्पिंग वर्ब अँड सेकंड काय आहे तर main verb. Okay, helping verb it means सहाय्यकारी क्रियापद, मेन वर्ब it means मुख्य क्रियापद. आता हे समजण्यासाठी एक मी एक्झाम्पल देते तुम्हाला.
For example aeroplane. For example aeroplane. आता एरोप्लेन डायरेक्ट फ्लाय करू शकतो? नाही. एरोप्लेन मध्ये एक बिग इंजिन असतं मध्ये आणि साईडला दोन छोटे इंजिन असतात, राईट? तर समजा ते छोटे इंजिन नसतील, फक्त बिग इंजिन असेल तर एरोप्लेन फ्लाय करू शकतो? या अदरवाईज तो बिग इंजिन नसेल, फक्त छोटे इंजिन असतील तर तो एरोप्लेन फ्लाय करू शकतो का? अजिबात नाही करू शकत ना, कारण की त्याला मेन इंजिन, जो मोठा जो बिग इंजिन आहे त्याची पण गरज आहे आणि जे बाकीचे जे छोटे दोन इंजिन आहेत त्याची सुद्धा गरज आहे. ठीक आहे, म्हणजेच एरोप्लेन मेन इंजिन जो मोठा इंजिन आहे त्याच्याशिवाय पण फ्लाय नाही करू शकत आणि छोटे इंजिन शिवाय पण फ्लाय नाही करू शकत. तो कधी फ्लाय करू शकतो? तर जेव्हा ते छोटे आणि मोठे दोन्ही इंजिन तिथे असतील एकदम प्रॉपर, तेव्हा तो एरोप्लेन फ्लाय करू शकतो. तसंच सेंटेन्स मध्ये असतं वर्बचं, की एखाद्या वर्ब मध्ये जो मेन वर्ब असतो, जो मुख्य क्रियापद असतो, त्याला मिनिंगफुल बनवण्यासाठी कोण सहाय्य करतो? तर हेल्पिंग वर्ब. ओके, म्हणजे सहाय्यकारी क्रियापद. कळालं? चला बघूया आपण ह्याच्यामध्ये. आता हेल्पिंग वर्ब म्हणजे काय? तर सहाय्यकारी क्रियापद. हेल्पिंग वर्ब म्हणजे काय? सहाय्यकारी क्रियापद. त्याच्यामध्ये सुद्धा किती टाईप आहेत? तर दोन टाईप आहेत. ओके, फर्स्ट काय आहे? Auxiliary verb. Auxiliary verb म्हणजे काय? सहाय्यकारी क्रियापद. अँड सेकंड काय आहे? तर modal verb. It means what? भाववाच्य क्रियापद. It means what? भाववाच्य क्रियापद. आता मॉडल वर्ब भाववाच्य क्रियापद म्हणजे काय? तर there a person expressing their feelings or emotions by the using modal verb. Okay, modal verb जे भाववाच्य क्रियापद आहे त्याचा वापर करून एक व्यक्ती काय एक्सप्रेस करतो? त्यांच्या भावना व्यक्त करतो. ठीक आहे, ते असणार आपलं मॉडल वर्ब. आणि हेल्पिंग वर्ब म्हणजे काय? तर सहाय्यकारी क्रियापद, की ते त्या मेन वर्बला सहाय्य करतात तो सेंटेन्स करेक्ट फॉर्म करण्यासाठी. कळालं? येस. मेन वर्ब मध्ये सुद्धा टू टाईप आहेत. मेन वर्ब मध्ये सुद्धा किती टाईप आहेत? तर two. First is what? Transitive. Second is what? Intransitive. Transitive it means what? सकर्मक. And intransitive it means what? अकर्मक. ओके, तर ह्या आपण डिटेल्स वन बाय वन आपण बघणार आहोत. ठीक आहे, डिटेलमध्ये. आता फर्स्ट काय तर हेल्पिंग वर्ब. फर्स्ट काय आहे? तर हेल्पिंग वर्ब. हेल्पिंग मध्ये फर्स्ट काय? ऑक्झिलरी वर्ब आपण बघणार आहोत, सहाय्यकारी क्रियापद. ओके, त्याच्यामध्ये काय आहे? Auxiliary. Auxiliary verb gives more meaning. Auxiliary gives more meaning to main verb. म्हणजेच काय? मुख्य क्रियापदाला मदत करणाऱ्या क्रियापदाला सहाय्यकारी क्रियापद म्हणतात. मुख्य क्रियापद हे मेन वर्ब आहे, त्याला मदत करणाऱ्या क्रियापदाला आपण काय म्हणणार? Helping verb. It means what? सहाय्यकारी क्रियापद म्हणणार. ओके, आता त्याच्यामध्ये काय ना डू, डूचं काय ना do, does, did. बीचं काय येणार? Am, is, are, was, were, been. Okay, have मध्ये काय येणार? हॅज, have, had. तर हे काय तुमचे हेल्पिंग वर्ब आहेत, हे आहे तुमचे ऑक्झिलरी वर्ब. ह्या ऑक्झिलरी वर्ब मुख्य क्रियापदाला मदत करतात तर सेंटेन्स व्यवस्थित फ्रेम करण्यासाठी आणि माहिती व्यवस्थितपणे सांगण्यासाठी. ओके.
आता आपण बघणार auxiliary verb one by one. पहिला आपण ते ऑक्झिलरी वर्ब तीन फॉर्म मध्ये असतं. एक कशामध्ये असतं? तर एक असतं negative verb. Okay, auxiliary verb एक असतं निगेटिव्ह वर्ब म्हणजे नकारात्मक क्रियापद याचा यूज होतो. त्यानंतर मग इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे प्रश्नार्थक वाक्य विचारण्यासाठी ऑक्झिलरी वर्बचा यूज होतो. आणि थर्ड असतं की टेन्सेस म्हणजे काळ दाखवण्यासाठी सुद्धा ऑक्झिलरी वर्बचा यूज होतो. तर ते कसं ते आपण वन बाय वन बघणार आहोत. ओके, फर्स्ट काय example, I don't want a pen, मला पेन नको. आता इथे कसलं आपण यूज केले? Do, do plus not, do plus not. Okay, तर इथे मेन वर्ब काय आहे ते मला सांगा. I don't want a pen म्हणजे मला पेन नको. त्याच्यामध्ये मेन वर्ब काय आहे? तर ह्याच्यामध्ये मेन वर्ब आहे वॉन्ट, मेन वर्ब आहे वॉन्ट. ओके, आणि ते हेल्पिंग वर्ब म्हणजे ऑक्झिलरी वर्ब कोणता यूज केलाय सेंटेन्सला एक्स्ट्रा माहिती सांगण्यासाठी? वॉन्ट म्हणजे पाहिजे, पण इथे काय सांगितले? मला pen, I don't want pen, मला पेन नको. तर ते डोंट काय झालं? D O plus not, do not, it means what? Don't. Don't it means what? त्यांनी काय शो केलंय ते auxiliary verb, helping verb. Okay, सहाय्यकारी क्रियापद यूज केलंय मेन वर्ब साठी एक्स्ट्रा माहिती सांगण्यासाठी. कळालं डूचं? येस. तसंच इंट्रोगेटिव्ह, तसंच काय बघणार आपण? इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच काय? प्रश्नार्थक वाक्य, म्हणजे लास्टला काय पुट करणार? Question mark sign. Okay, प्रश्नार्थक sign. Okay, do you want a pen? तुला पेन पाहिजे का? इथे वॉन्ट काय झालं आपलं? हा वॉन्ट काय आहे आपलं? तर मेन वर्ब आहे. आणि डू काय झालं? Auxiliary verb. Do काय झालं? Auxiliary verb. Okay, so do you want pen? Okay, yes. Third आपण बघणार की टेन्सच्या नुसार कसं ते फॉर्म होतं ते बघणार आहोत. Okay, am is are. Okay, आता टेन्सच्या नुसार ॲम is R हे काय आहे, कधी यूज करतो आपण? हे ऑक्झिलरी वर्ब आपण कधी यूज करतो? प्रेझेंट टेन्स साठीच, म्हणजे तर वर्तमान काळासाठी. तर कशासाठी? तर वर्तमान काळासाठी. ओके, आता ह्याच्यामध्ये आर जे दिलेला आहे, जो आर दिलेला आहे तो आहे प्लुरल. आर का आहे? प्लुरल. Is का आहे आपलं? सिंग्युलर. ओके, म्हणजे आर आपण प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळामध्ये आपण are as a auxiliary verb म्हणजे सहाय्यकारी क्रियापद कधी यूज करतो? तर जेव्हा प्लुरल म्हणजेच काय, तर अनेक वचनी असेल. ओके, आणि इज कधी यूज करतो? तर सिंग्युलर म्हणजे जेव्हा एक वचनी असेल. ठीक आहे, जेव्हा एक वचनी असणार. ठीक आहे, येस. आता फर्स्ट सेंटेन्स, फर्स्ट एक्झाम्पल काय दिलंय? She is writing the letter म्हणजेच काय, तर ती पत्र लिहित आहे. म्हणजेच काय, तर ती पत्र लिहित आहे. She is writing a letter. ह्याच्यामध्ये रायटिंग काय आहे, तर मेन वर्ब आहे. शी रायटिंग अ लेटर, फक्त आपण is hide केलं असतं आणि लिहिलं असतं शी रायटिंग अ लेटर म्हणजे ती पत्र, फक्त एवढंच येणार. ओके, पण लिहित आहे, आहे हे काय सांगतं, तर इज म्हणजे त्या सेंटेन्सला पूर्णपणे फॉर्म करण्यासाठी, एक मिनिंगफुल, एक अर्थाने, एक चांगल्या अर्थाने फॉर्म करण्यासाठी, या मुख्य क्रियापदाबद्दल व्यवस्थित माहिती सांगण्यासाठी आपण ऑक्झिलरी वर्ब करतो. ओके, ऑक्झिलरी वर्ब यूज करतो. तर इज काय झालं? Auxiliary verb. आता इथे इज का वापरलं? आपण तर बोललोय की एम is R हे प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळामध्ये यूज होणार. तर ते इजच का आलं, एम आणि आर का नाही आलं? कारण की इथे शी आहे, हा आहे सिंग्युलर म्हणजे आहे एक वचनी. ओके, तर एक वचनी आलं म्हणून आपण काय यूज केलं? तर इज. जर तिथे दे असतं तर they are writing a letter. जसं इथे एक्झाम्पल दिले, we are writing a letter. आता ते आर का लिहिलंय? जर ऑक्झिलरी वर्ब आर का यूज केलं? कारण की इथे वी आहे म्हणजे आम्ही, म्हणजे तिथे फक्त एक पर्सन नाहीये, तिथे 4-5 पर्सन आहेत जे लेटर लिहित आहेत. ठीक आहे, म्हणजे वी काय झालं? प्लुरल झालं. काय आलं? येस. आता ह्याच्यामध्ये I am writing a letter. आता इथे एम का लावलं? नेहमी लक्षात ठेवायचं की प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळामध्ये आय नंतर नेहमी काय येतं? एम येतं. आय नंतर नेहमी आय येतं. I am writing a letter. Okay, काय आलं? येस. तर टेन्सच्या अकॉर्डिंग ऑक्झिलरी वर्ब आपण असं यूज करतो. ठीक आहे, येस. आता पाहणार वॉज वर म्हणजे काय? तर पास्ट टेन्सच्या अकॉर्डिंग कसं यूज करणार? वॉज वर म्हणजे पास्ट टेन्स, भूतकाळाच्या नुसार आपण कसं यूज करणार? पुन्हा तसंच वॉज कधी यूज करणार? तर सिंग्युलर म्हणजे एक वचनीसाठी. ओके, आणि वेअर कधी यूज करणार? तर प्लुरल म्हणजे अनेक वचनीसाठी. ओके, येस. आता आपण याच्यामध्ये आपण बघत आहोत फर्स्ट काय आहे? I was writing a letter म्हणजे काय? मी पत्र लिहित आहे. I was writing a letter. आता इथे आपण वॉज का पुट केलं? कारण की आय का आहे? सिंग्युलर आहे, म्हणून आपण काय यूज केलं? Was as a auxiliary verb. Okay, writing काय झालं आपलं? मेन वर्ब, तो लिहित आहे. रायटिंग काय झालं आपलं? Main verb. तर मेन वर्बला माहिती सांगण्यासाठी आपण काय यूज केलं? Was as a auxiliary verb, सहाय्यकारी क्रियापद. म्हणजे आता आपण इथपर्यंत काय पाहिलंय? प्रत्येक सेंटेन्स मध्ये मेन वर्ब पण आहे आणि ऑक्झिलरी म्हणजे सहाय्यकारी क्रियापद पण आहे. ओके, तर हेच आपण लास्ट मध्ये पाहिलेलं की मेन वर्बला एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देण्यासाठी, मुख्य क्रियापदाविषयी माहिती सांगण्यासाठी या मुख्य क्रियापद व्यवस्थितपणे यूज करून त्या सेंटेन्सला व्यवस्थित फॉर्म करण्यासाठी आपण नेहमी काय यूज करतो? तर ऑक्झिलरी वर्ब म्हणजेच काय? तर सहाय्यकारी क्रियापद, तेच आपण यूज केले. तर सहाय्यकारी क्रियापद मध्ये आपण काय पाहिलं? इंटरोगेटिव्ह टाईप पण असतात, ठीक आहे, नेगेटिव्ह टाईप पण असतात आणि टेन्सेसच्या नुसार पण असतात. ओके, ऑक्झिलरी वर्ब त्याच्यामध्ये आपण पाहिलं की प्रेझेंट टेन्स मध्ये काय यूज होतं आणि पास्ट टेन्स मध्ये काय यूज होतं. आता इथे we were writing a letter. आता इथे वेअर का लावलंय? कारण की इथे आहे वी. वी म्हणजे काय? तर आम्ही, म्हणजे तिथे काय आहे? प्लुरल आहेत, म्हणजेच काय? तर तिथे एक पर्सन नाहीये, तर तिथे खूप सारे पर्सन्स आहेत, म्हणून त्यांनी काय लावलं? We were writing a letter. आता ह्याच्यामध्ये मेन वर्ब काय आहे? तर writing is what? Main verb. Okay, आणि मेन वर्बच्या आधी काय यूज केले त्यांनी? ऑक्झिलरी वर्ब. का? कारण की त्या सेंटेन्सला व्यवस्थितपणे कंप्लीट करण्यासाठी.
कारण की मेन वर्ब शिवाय ऑक्झिलरी वर्ब शिवाय मेन वर्ब इनकम्प्लीट आहे. ओके, आणि ऑक्झिलरी वर्ब जेव्हा आपण यूज करतो तेव्हा मेन वर्ब शिवाय इनकम्प्लीट आहे. दोघं पण एकमेकांशिवाय इनकम्प्लीट आहे. दोघं जेव्हा एकत्र येणार तेव्हा तो सेंटेन्स करेक्ट फॉर्म होणार. ओके, नेक्स्ट काय? Have, has, had. Have, has, had. आता ह्याच्यामध्ये जे हॅव आहे तर कधी यूज करणार? I, we, you, they. ठीक आहे. हॅज कधी यूज होणार की whenever the subject is he, she, it. Okay, जेव्हा सब्जेक्ट I, we, you, they हे असतात तेव्हा आपण काय यूज करणार? तर have use करणार. ओके, मी, आम्ही, तू, ते, त्यांना आपण काय यूज करणार? तर हॅव. आणि हॅज कधी यूज करणार? ही, शी, इट, ती, तो, इट, त्यासाठी आपण काय यूज करणार? तर हॅज यूज करणार. आता हॅड कधी यूज करणार? हॅड सगळ्यांसाठी यूज होतो, फक्त तो कोणता टेन्स पाहिजे? पास्ट परफेक्ट टेन्स पाहिजे. म्हणजे हॅड आपण I, we, you, they, he, she, it या सगळ्यांसाठी आपण हॅड यूज करू शकतो. फक्त तो कोणता फॉर्म, कोणता टेन्स पाहिजे? तर पास्ट परफेक्ट पाहिजे. पास्ट मधला परफेक्ट टेन्स पाहिजे, म्हणजे पूर्ण भूतकाळ पाहिजे. तेव्हा आपण काय यूज करणार? तर हॅड यूज करणार. आता ते सेंटेन्स मध्ये कसं यूज करणार ते आपण बघू एक्झाम्पलने. I have a pen म्हणजेच काय? माझ्याकडे एक पेन आहे. I have a pen, माझ्याकडे एक पेन आहे. ओके, आता इथे हॅव काय यूज केलं? हॅव आपण काय यूज केला? As a auxiliary verb use केलेला आहे. ठीक आहे, कधी? तर सब्जेक्ट म्हणजे कर्त्याच्या नंतर. कर्ता कोण आहे? तर सिंग्युलर आहे, म्हणून आपण काय यूज केलं? तर हॅव. आपण पाहिलं ना, I, we, you, they, म्हणजे आय आलं सिंग्युलर, we आलं प्लुरल, म्हणजे एक वचनी असो, एक अनेक वचनी असो, आपण काय यूज करणार? आय आणि वी साठी have use करणार. तर इथे आय आहे म्हणून आपण काय यूज केलं? तर have use केलं. सेकंड काय? She has a pen. Okay, आता इथे हॅज का यूज केला? कारण की ही शी आहे, तिच्याकडे पेन आहे, आमच्याकडे या माझ्याकडे नाही, तर तिच्याकडे पेन आहे, हे दाखवण्यासाठी काय यूज केलं आपण? Has as a auxiliary verb. Okay, third काय आहे? I had a pen, माझ्याकडे पेन होता. ओके, हे झालं पूर्ण भूतकाळ, माझ्याकडे होता पेन. आताच मला माहित नाही, पण माझ्याकडे आधी पेन होता. ओके, तर इथे आय असो, वी असो, यू असो, दे असो, आपण नेहमी काय यूज करणार? Always we have to use had whenever we are talking about past perfect. जेव्हा आपण पूर्ण भूतकाळाबद्दल बोलत असतो तेव्हा नेहमी काय येणार? तर हॅडच येणार. कळलं? येस. तर आता आपण बघणार आहोत की modal verb. Modal verb it means what? की भाववाचक क्रियापद. मॉडल वर्ब म्हणजे काय? तर भाववाचक क्रियापद. तर ह्याच्यामध्ये काय सांगितलंय? First can. Can कधी यूज करतो? रिक्वेस्ट, परमिशन, ॲबिलिटीसाठी. कॅन कधी यूज करतो? एखादी रिक्वेस्ट, एखादी विनंती करण्यासाठी, या परमिशन, एखाद्या गोष्टीची परवानगी घेण्यासाठी, या ॲबिलिटी, एखाद्या गोष्टीची क्षमता दाखवण्यासाठी आपण काय यूज करणार? Can. Okay, शकतो, शकते, शकतात. एक्झाम्पल काय? I can drive a car. Okay, me car चालवू शकते. तर कॅन काय दाखवत आहे की एक ॲबिलिटी दाखवते. काय दाखवते? तर ॲबिलिटी दाखवते की मी कार चालवू शकते. सेकंड मध्ये काय आहे? तर can you help me. इथे काय आहे? तर रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की तुम्ही मला मदत करू शकता का. त्यावेळेस आपण काय यूज करणार? तर can use करणार. ओके, येस. सेकंड काय आहे? तर कुड. कुड कधी यूज करणार? Past form of can. Could काय आहे? तर कुड हा कॅनचा पास्ट फॉर्म आहे. ओके, भूतकाळामध्ये कॅनच्या ऐवजी आपण काय यूज करणार? कुड, जेव्हा आपण भूतकाळाबद्दल बोलत असणार. ओके, येस. शकलो, शकली, शकली. ओके, एक्झाम्पल काय? I could play a guitar when I was a child. It means what? की मी गिटार वाजवू शकले जेव्हा मी लहान होते. ओके, मी गिटार वाजवू शकले. आता हे शकले काय सांगतायत? तर कॅनचा पास्ट फॉर्म सांगतायत की शकले म्हणजे कॅनचा पास्ट फॉर्म सांगतायत. कसं काय? शकले म्हणजे ते सांगतायत की ती ॲबिलिटी दाखवते, त्यांची क्षमता दाखवते की फायनली मी गिटार वाजवायला शकले. ओके, कधी? पास्ट मध्ये. म्हणून इथे काय यूज केलं? तर कुड. का? कारण की ती काय बोलते की जेव्हा मी लहान होती, म्हणजे ती कशाबद्दल बोलते? तिच्या भूतकाळाबद्दल बोलते. म्हणून आपण इथे काय यूज केलं ॲबिलिटीसाठी? तर कुड यूज केलं. ओके, नेक्स्ट काय तर शाल. नेक्स्ट काय आहे? तर शाल म्हणजेच काय? तर इंटेन्शन आणि सपोजिशन. कोणत्या गोष्टीचं इंटेन्शन और सपोजिशन शो करण्यासाठी आपण काय यूज करणार? तर शाल यूज करणार. ओके, काय आहे? तर करीन, करेन, करू. Okay, there what we are using? करीन, करेन, करू. फॉर एक्झाम्पल काय? I shall help you. काय? मी तुला मदत करेन. हे काय तिचं चांगलं इंटेन्शन आहे, म्हणून त्यांनी काय यूज केलं? तर शाल यूज केलं. ओके, नेक्स्ट काय? तर should. Should म्हणजे काय? Necessity or advice. Necessity or advice, कोणत्या गोष्टीची गरज सांगताना या कोणत्या गोष्टीचा चांगला सल्ला देताना आपण काय यूज करणार? शुड. त्याचा अर्थ काय? पाहिजे, पाहिजे, हवे, जरूर असणे. एक्झाम्पल काय? I should rest म्हणजे काय? मी विश्रांती घ्यायला हवी. आता हे काय दिलं मी? मला असलेली ही नेसेसिटी आहे, मला स्वतःला असलेली ही गरज आहे की I should rest, me rest केली पाहिजे. ओके, सेकंड काय आहे? He should study hard. काय? He should study hard म्हणजे काय? त्याने चांगला अभ्यास केले पाहिजे. इथे मी काय देते? तर ॲडवाइस देते, मी एक चांगला सल्ला देते की त्याने चांगला अभ्यास केला पाहिजे. ओके, सो should काय झालं? मी शुड काय झालं? हा as a modal auxiliary use केलं. ओके, की he should study hard. इथे मी ॲडवाइस दिलाय की त्याने अभ्यास केला पाहिजे.
नेक्स्ट आहे will. Will कधी यूज करणार? तर एखाद्या गोष्टीची विश किंवा डिझायर एक्सप्रेस करताना, इच्छा त्याची कोणती असेल ते सांगताना काय यूज करणार? तर विल. करील, करेल, करतील, करणार. एक्झाम्पल काय? I will call you, मी तुला कॉल करेन. की त्याची इच्छा असेल तो तुला कॉल करेल. I will call you. He will help you, त्याची इच्छा असेल तर तो तुला हेल्प करेल. Okay, he will help you. Okay, I will clear the exam, me exam clear करेन. ही माझी डिझायर आहे, इच्छा आहे माझी की मी एक्झाम क्लिअर करावं. I will clear the exam. तर हे विल जे आहे हे अशा प्रकारे यूज होतो. ठीक आहे. नेक्स्ट काय आहे? तर वुड. वुड कधी यूज होतं? Wish with to like or polite request, a habit of the past. Okay, would कधी यूज करतं? जेव्हा कधी यूज होतं? विश. विश, आता आपण विश आपल्याला एखादी इच्छा व्यक्त करायची असेल तेव्हा वुडचा यूज कधी होणार? टू लाईकला यूज करून, त्या सेंटेन्समध्ये टू लाईकचा यूज करून आपण वुडचा यूज करणार. ओके, आणि दुसरं काय? पोलाइट रिक्वेस्ट. पास्ट मध्ये कोणती पोलाइट रिक्वेस्ट आपल्याला सांगायची असेल तेव्हा आपण काय यूज करणार? तर वुड यूज करणार. एक्झाम्पल बघूया. करील, करेल, करतील, करील, करेल, करतील, करणार. हे कधी यूज करणार आपण? तर वुडसाठी यूज करणार. एक्झाम्पल काय? Will you please give me your book, कृपया तुम्ही मला पुस्तक देणार का? ही काय एक पोलाइट रिक्वेस्ट आहे. ओके, या अग्रेसिव्ह मध्ये आपण रिक्वेस्ट करणार का? नाही. आपल्याला गरज आहे का बुकची, तर आपण पोलाइटली रिक्वेस्ट करणार की will you please give me your book. Okay, second काय आहे? I would like to become a doctor. आता हे I would like to become a doctor ह्याच्यामध्ये माझी इच्छा आहे की मला डॉक्टर बनायचं आहे. ठीक आहे, तर इथे त्यांनी काय यूज केलाय? वुड. वुडचा इस्तेमाल केलाय, पण त्याच्यानंतर काय यूज केलंय? Like to. तर हे लाईक टू आहे ही आपली विश, इच्छा व्यक्त करते जेव्हा आपण वुडचा यूज करतो. I would like to become a doctor. जेव्हा वुडचा यूज करून आपल्याला आपली इच्छा व्यक्त करायचं असेल तर वुडच्या नंतर नेहमी काय येणार? Like to. Okay, next आहे मे. मे म्हणजे काय? तर कोणत्या गोष्टीची परमिशन ऑर ब्लेसिंग देण्यासाठी. ओके, शक्यता असणे. फॉर एक्झाम्पल, जेव्हा आपण स्कूलमध्ये होतो तेव्हा आपण परमिशन घ्यायचो ना, एक रिस्पेक्टफुली आपण परमिशन घ्यायचो टीचर पासून की may I come in teacher. So that is why आपण रिस्पेक्ट देऊन परमिशन घ्यायचो. ओके, आणि ब्लेसिंग म्हणजे काय? कोणत्या गोष्टीसाठी कोणाला ब्लेस करायचं असेल. एक्झाम्पल काय आहे? May I go now, मी आता जाऊ शकते का? सेकंड एक्झाम्पल काय? May you pass the exam, तू परीक्षा पास हो. हे काय देते मी तुम्हाला? ब्लेसिंग देते. May you pass the exam. इथे मी ब्लेसिंग देते म्हणून मी इथे काय यूज केलं? तर मे यूज केलं. ओके, नेक्स्ट काय? तर माइट. माइट कधी यूज होतं? तर कदाचित. ओके, पॉसिबिलिटी सांगताना. ओके, कन्फर्मेशन नाही तर पॉसिबिलिटी सांगताना, कदाचित सांगताना आपण काय यूज करणार? तर might. It might rain today म्हणजेच काय? आज कदाचित पाऊस पडू शकतो. ही शक्यता आहे, मी शुअरिटी नाही देते. तर जेव्हा शक्यता असते तेव्हा आपण काय यूज करणार? तर might as a modal verb. Okay, Must कधी यूज होतो? तर firm necessity or obligation. Firm necessity or obligation म्हणजे ठामपणे आपण सांगतो की ह्याची तुला गरज आहे, हे तू करायलाच पाहिजे. ओके, केलं पाहिजे का? शुड बोलते का? नाही, करायलाच पाहिजे. फर्म नेसेसिटी आहे तुला ते. ओके, करायलाच पाहिजे, करायलाच हवं. एक्झाम्पल काय? You must do your study. तू तुझा अभ्यास करायलाच पाहिजे. You must do your study. Must काय झालं? हे झालं मॉडल वर्ब. ओके, हे काय झालं? तर मॉडल वर्ब. इथे काय सांगितलंय की तू स्टडी करायलाच पाहिजे, फर्म नेसेसिटी आहे. ठीक आहे. नेक्स्ट काय? You must pass the exam. तू परीक्षा पास केलीच पाहिजे. तू परीक्षा पास केलीच पाहिजे. ही फर्म नेसेसिटी आहे तुला, ही त्याची गरजच आहे, तू केलंच पाहिजे. ओके, तर ते यूज करणार आपण must. Okay, so I hope this verb you understood well, helping verb and modal verb. Okay, you understood well. If you understood well, then like, share and subscribe. Okay, thank you.